हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
तर आता बऱ्याचशा भागामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या पेरण्या झालेल्या आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांची लागवणसुद्धा झालेली आहे.
हो.
तर आता बरेचसे शेतकरी चिंतेत होते. समजा बऱ्याच भागामध्ये पाऊस झालेला आहे, पण पावसाने काही भाग असे सोडलेले आहेत. तर त्या शेतकऱ्या
हा, हे काय असतं, दरवर्षी असं होत असतं.
हो.
म्हणजे असमान वितरण पावसाचं असतं. काही भाग सुटतात, काही ठिकाणी अतिरिक्त पाऊस होतो.
हो, बरोबर आहे सर.
त्यामुळे हे पावसाचं वितरण असतं आणि त्याला आपण काही करू शकत नाही.
हो हो हो.
तो निसर्ग आहे. आता ज्या भागात, बऱ्याच भागात लोकांना, शेतकऱ्यांना दुबार पेरणीसुद्धा करावी लागते, कारण तिथल्या निसर्गाने त्यांना किती साथ दिली यावर त्या बाबी अवलंबून असतात.
हो, बरोबर आहे सर.
परंतु तरी देखील महाराष्ट्राची या वर्षीची पावसाची परिस्थिती खूप चांगली आहे.
हं. हो.
म्हणजे सर्वदूर पेरणीयोग्य सुरुवातीला पाऊस झाला, मे मध्येही चांगला पाऊस झाल्यामुळे ओलावा टिकून राहिला जमिनीमध्ये.
हो. हो, बरोबर आहे.
आणि याही पुढे आता पाऊस मान्सून सेट होतोय, त्यामुळे आज जरी मान्सून ट्रफ महाराष्ट्रात असली तरी ती आज किंवा उद्या गुजरात, मध्य प्रदेशकडे सरकणार आहे.
हो. हां हां हां.
आणि कसं असतं, जेव्हा मान्सून ट्रफ पुढे सरकते तेव्हा त्या मान्सून ट्रफ बरोबर पाऊस पुढे सरकत असतो आणि मग तेव्हा एक दोन चार दिवस पाऊस कमी होत असतो त्या आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हो हो हो. बरोबर आहे.
तर मग ते गृहीत धरायचं शेतकऱ्यांनी की आता पाऊस उघडलेला नाही, तर थोडा ब्रेक घेतला पावसाने आणि हे काही पावसाचा खंड नाही आहे, तर मान्सून सरी मधून मधून भाग बदलत पडत राहणार आहेत आणि पिकांना जीवदान देणारा पाऊस पडणार आहे.
हो हो. हं, हं. हो.
त्यामुळे शेतकऱ्यांनी लगेच घाबरून जाण्याची गरज नाही.
नाही, बरोबर आहे सर.
आता काही भागात असं आहे की शेतकऱ्यांनी धूळ पेरणी केली. आता धूळ पेरणीविषयी आम्हाला काही फारसा अनुभव नसतो, त्यामुळे धूळ पेरणीविषयी आम्ही कुठलेही अंदाज दिलेले नसतात.
हो हो हो.
ते शेतकऱ्यांनी स्वतःच्या अनुभवाने करायचं असतं.
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
हां, पण आता पूर्व विदर्भामध्ये बरेच शेतकरी धूळ पेरणी करतात अशी मला माहिती मिळालेली आहे.
हो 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 हो.
तर तिथे घाबरण्यासारखी काही परिस्थिती नाही. दोन तीन दिवसात जरी ट्रक पुढे गेली, पाऊस थोडा कमी झाला तरी सतरा, अठरा, एकोणीस, वीस असा पूर्व विदर्भात चांगला पाऊस होणार आहे.
हो. हो हो.
मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि थोडा पश्चिम विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु तरी तीन चार दिवस अजून भाग बदलत पाऊस पडत राहणार आहे.
हां. हां हां हां. मात्र हां.
आणि कोकणात पाऊस वाढणार आहे सातत्याने. आता
हां हां हां. आणि सर आजची कंडिशन कशी राहणार समजा?
आज आहेच की आज मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहेच आहे महाराष्ट्रामध्ये.
हो का? तर मग हा
विदर्भाचा फक्त विदर्भाचा भाग फक्त कमी असेल.
विदर्भाच्या भागामध्ये कमी असेल. पण सर कोणत्या विदर्भाचा भाग आहे ते, म्हणजे कोणत्या भागामध्ये कमी राहणार?
पूर्व पूर्व विदर्भामध्ये पाऊस कमी असेल आज.
हां.
बाकी बहुतेक पश्चिम विदर्भासहित मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण या भागात मेघगर्जनेसह बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल, परंतु तो सर्वदूर नसेल, भाग बदलत असेल.
हां हां हां. भाग बदलत असेल नाही का?
परंतु एक गोष्ट शेतकऱ्यांना आपल्याला आवर्जून सांगायला पाहिजे की आपल्याला जो काही मॉडेलने सर्वदूर पावसाचा अंदाज दिला होता तो मात्र सध्या बदललेला आहे आणि तो गुजरात आणि मध्य प्रदेश, राजस्थानच्या पूर्व भागाकडे सरकलेला आहे.
हो. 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 बरोबर आहे.
त्यामुळे तो पाऊस जो महाराष्ट्रात होणार होता तो तो पुढे सरकलेला असल्यामुळे तो बदल शेतकऱ्यांनी लक्षात घेतला पाहिजे.
हो. हां. हो हो हो. सर, आपण जे मागील रेकॉर्डिंग घेतली होती त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की बारा तारखेपर्यंत खंड राहणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच खंड पडला.
बरोबर आहे.
तर ते आपला जे मागील अंदाज होता ते शंभर टक्के खरा ठरलेला होता. आता शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की सर, पुढे काही खंड पडण्याची शक्यता आहे का?
आणि खंड हा एक पावसाचा म्हणजे काय म्हणू आपण की मान्सूनचा एक भाग असतो आणि जर मोठा खंड पडणार असेल, जसा आता आपल्याला जूनच्या सुरुवातीला मोठा खंड पडला तसा खंड पडणार असेल तरच आपण त्याला खंड पडणार असं म्हणतो.
हो. हो. बरोबर आहे. हो.
पण थोडाफार पाऊस कमी होणं याला काही आपण खंड म्हणत नाही. आणि आपण यापूर्वी सांगितलेल्या अनेक व्हिडिओमध्ये की जूनचा उत्तरार्ध हा पावसाचा आहे, त्यामुळे इथे खंडाचा काही संबंध नाही.
हो. बरोबर आहे.
फक्त पाऊस सतत दररोज काही पाऊस येत नसतो, परंतु जसा भाग बदलत सर्व ठिकाणी आता पाऊस पडत राहणार आहे.
हो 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 हो. हो.
त्यामुळं मान्सून सरी रेग्युलर होतील आणि मग त्याच पुढे जुलैमध्ये कंटिन्यू राहतील.
हं.
त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रामध्ये, कोकणात आणि पूर्व विदर्भात पाऊस वाढणार आहे.
हो. हो हो.
फक्त पाऊस हा मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात थोडा कमी होण्याची शक्यता आहे, परंतु तिथे आता पावसाची फार गरज पण नाही आहे, तिथे पाऊस ऑलरेडी झालेला आहे.
हो हो हो. बरोबर आहे. सर, आपण यापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक दोन हजार पंचवीस वीस एक अपडेट दिली होती मान्सून बाबत.
हा
तर सर, मान्सून यंदा कशी प्रगती करणार?
मान्सून अतिशय चांगला आहे, त्यामुळे तीनही उरलेले आता साडेतीन महिने सुद्धा चांगला पावसाळा आहे.
हां. हो हो हो.
रब्बी आणि खरीपाची दोन्ही पिकं शेतकऱ्यांना यावर्षी साधणार आहेत.
बरोबर आहे.
फक्त आता प्रश्न असा असतो की अनेक चॅनल शेतकरी बघत असतात, अनेकांचे अंदाज बघतात आणि मग ते त्यांचा निर्णय घेत असतात आणि मग त्यात काय ते काही एका अभ्यासकावर अवलंबून नसतात आणि त्याची अडचण अशी होते की मग आपल्या जी अपेक्षा असते ती अपेक्षेनुसारही वर्तन आपल्याला काही भागात दिसत नाही आणि मग पर्यायाने त्याचे धोके शेतकऱ्यांना भोगावे लागतात.
हो. हो. हं. हो हो. बरोबर आहे. बरोबर आहे सर. हो हो.
आता आपण बऱ्याचदा असं बघतो की फक्त व्ह्यूज मिळवण्यासाठी किंवा व्हिडिओ चालण्यासाठी बरेच यूट्यूबर हे व्हिडिओ टाकत असतात आणि ते व्हिडिओ बघून शेतकरी निर्णय घेतात, तेव्हा मात्र शेतकऱ्यांना धोका होण्याची शक्यता असते.
हं. हो. हो. बरोबर आहे सर.
कारण आपले व्हिडिओ पाच पन्नास हजार शेतकरी फार तर बघतात, त्यामुळे लाखो आणि करोडो शेतकरी आहेत, त्यामुळे प्रत्येकाला आपण आपला मेसेज पोहोचू शकत नाहीत, या मर्यादा आहे.
हो हो. बरोबर आहे. हो, बरोबर आहे सर.
परंतु शेतकऱ्यांना हे वर्ष अतिशय सुख समाधानाचं आणि आनंदाचं जाणार आहे.
हां हां हां.
पीक अतिशय चांगलं येणार आहे.
हो.
थोडाफार जो काही मध्ये उघडीप असते पावसाची, तिथे थोडं पेशन्स ठेवावे लागतील शेतकऱ्यांना.
हो. बरोबर आहे. मग सर, आता शेतकऱ्यांनी पेरणी करावी का थोडं थांबावं?
आता थांबायचं काय संबंध आहे? आता संपला मेन खंड संपलेला आहे.
हो.
जिथे जिथे ओलावा आहे ओले त्यांनी पेरणी करून घ्यायची आहे.
बरोबर आहे. तर सर, तुम्ही तुमच्या माध्यमातून तुमचं चॅनलचं व तुमचं आमच्या ऑडियन्सना माहिती द्या सर.
माझा चॅनल शेती माझी प्रयोगशाळा नावाचं चॅनल आहे. जवळपास एक लाख पंच्याण्णव हजार शेतकरी तिथे जोडलेले आहेत.
हो.
आणि डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग नावाचा माझा दुसरा चॅनल आहे.
हो.
हे दोन चॅनलच्या माध्यमातून मी हवामान अंदाज सांगत असतो.
हो हो.
तर शेतकऱ्यांनी याही चॅनलशी जोडून राहावं.
हो. ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
हो.
शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा.
ओके ओके धन्यवाद सर.